तर आमचे मित्र की हे डॉक्टर रोशन वाजे, पीएचडी वाजे साहेब. तर रोशन वाजे हे माझी ओळख फार काही जुनी नाही आहे त्यांची, एक तीन चार दिवसापूर्वी माझी त्यांची ओळख झाली. परंतु मला जे पाण्याच्या नियोजनाच्या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की शेतीचं आरोग्य जे खराब होत चाललेलं आहे ते आरोग्य जर सुधारायचं असेल तर आपल्याला रासायनिक खताचा भडीमार झाल्यानंतर जमिनीची अवस्था जी वाईट झालेली, ज्याच्यातनं उत्पादन आपलं कमी झालेलं आहे, तर त्याच्यासाठीच हे नियोजन पाण्याच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं मी त्यांना विनंती केली की तुम्ही या कार्यक्रमाला या, मला जे समजलं ते बाकीच्यांना पण तुम्ही समजून सांगा, जेणेकरून हा काही व्यवसाय नाही, म्हणजे त्यांचं मशीन घेऊ नका. मी तुम्हाला ते पण सांगतो, ते मशीन विकायला इथं आलेले नाहीये. तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही मशीन घ्या, परंतु आपल्या शेतीचं आरोग्य आधी समजून घ्या. त्याला जर ती गरज असेल तर ते तुम्हाला करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले कष्ट, आपली मेहनत तिला योग्य दाम दाम तर मिळतच नाही, पण कुठंतरी एक उत्पन्नाचं साधन चांगल्या पद्धतीने होईल. त्याच्यामुळे मी वाजे साहेबांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आमचे डॉक्टर भास्कर साहेब म्हणजे घेतला, आता पीएचडी झालेली आहे आपल्याकडं, पाण्याच्या संदर्भात त्यांनी काम केलं, तो मुलगा पीएचडी झालेला आहे. पीएचडी होण्यासाठीचे किती कष्ट घ्यावे लागतात मी माझ्या मुलीच्या माध्यमातून पाहतोय. आता प्रचंड मेहनत करावी लागते आणि तर काम जर या मुलांनी केलेलं आहे तर ह्या मुलाचा अभ्यासाच्या बरोबर याच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे, समाजाला माहिती मिळाली पाहिजे. कारण मी जे अनुभवलं की शेती करत असताना शेती आता पहिलेसारखी राहिलेली नाहीये. मी दरवेळेस म्हणतो की ॲग्रो क्लिनिक प्रत्येक गावामध्ये झाले पाहिजे. ॲग्रो क्लिनिक म्हणजे जसे आपले बी ए पूर्वीचे तुमचे बी ए एम एस वगैरे डॉक्टर काम करायचे ग्रामीण भागामध्ये, कारण एमबीबीएस आपल्याकडे यायला धजावत नाही, परंतु तो माणूस जसा काम करतो तसं ॲग्रो क्लिनिक तयार झाले पाहिजे. ॲग्रो क्लिनिकच्या माध्यमातून शेतीची हेल्थ तपासली गेली पाहिजे आणि ते तपासण्याचं काम जर ॲग्रो क्लिनिकच्या माध्यमातून शासनाने केलं तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात बॅकअप मिळेल. कारण की आज आपली शेती सातत्याने पीक एक सारखे पिकं घेऊन तिचं उगवण क्षमता कमी झालेली आहे आणि त्यासाठीचं जर काम करायचं असेल तर आपल्याला अशी माणसं की ज्या माध्यमातून किंवा ज्यांनी बीएससी ॲग्री केलेलं आहे, ज्यांनी एमएससी केलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून ॲग्री क्लिनिक जर स्थापन झाली तर मला वाटतं जशा गायांच्या बाबतीतल्या डॉक्टर तुमच्या की
खरं तर दादांचं आणि माझं दोन दिवसापूर्वी भेट झाली होती. दादांना आम्ही हे वॉटर कंडिशनर बसवलं क्षार पाण्याचं. दादांनी मला एक सांगितलं की आमच्या सुद्धा शेतकऱ्यांना या गोष्टीची आणि या प्रोजेक्टची लई गरज आहे, तुम्ही आमचा हे कार्यक्रम साधून नक्कीच आमच्या शेतकऱ्यांना या गोष्टी संदर्भासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहा. म्हणजे खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी एवढ्या तळमळीने आणि जनजागृतीने काम करणारे माणसं ज्या दिवशी आमच्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतील ना, खऱ्या अर्थाने शेती ही समृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर मित्रांनो, सांगत असताना आपण सर्वजण जाण जाणकार शेतकरी आहे. आम्ही तर नवीन पिढीचे शेतकरी आहेत. आता कुठेतरी डिग्री घेऊन तुम्हाला मार्गदर्शन देणं हे अतिशय चुकीचं आहे. परंतु जे काही आम्ही नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास करून जे काही तुमच्या पुढे सांगतो ते थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आज जर बघितलं आपली शेती पारंपरिक पद्धतीने करत आलेलो असलो तरी आपल्याला आधुनिकतेची जोड देणं ही तेवढीच गरज आहे. आपण जर बघितलं तर आपल्या जमिनीचा जो काही सेंद्रिय कर्ब असेल किंवा नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल किंवा जे मायक्रोन्यूट्रनचे जे प्रमाण आहे हे कुठेतरी खालवत चाललेले आहे आणि जमिनीची प्रत ही कुठेतरी ढासळली आहे. आपण जर बघितलं तर चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी आपण नांग नांगरणी करता असताना लाकडी फाळ होता, बैलांच्या साहाय्याने आपण नांगरटी करत होतो. आज जर बघितलं मित्रांनो तर वीस एच पी, चाळीस एच पी, पन्नास एच पीचे ट्रॅक्टर्स आले, एवढे मोठे नांगर्स आले तरी सुद्धा आज आपली जमीन ही धरणी माता आहे, ही जमीन आहे ही नांगरली जात नाही. हिचे प्रामुख्याचे जर कुणी दोषी असेल ते आपणही आहे. आपण अतिरिक्त उत्पादन घेण्याच्या मार्गातून ती जमीन आज बंजर करीत आहे. बघा मित्रांनो, आज आपण जर विचार केला तर उत्पन्न उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काही रासायनिक औषधं वापरत आहे, रासायनिक शेती वापरत आहे, रासायनिक पद्धतीने जे काही ट्रीटमेंट करत आहे ही अतिशय साफ चुकीच आहे. आपण जर बघितलं आज जे काही जुने लोक होते ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा वर्षे जगत होते, पण आपण आज रासायनिक शेती करून ती आजशे चाळीस, पन्नास, साठ वरती आलोय. मग आपण खऱ्या अर्थाने म्हणायचं आपण प्रगती करत आहे का अधोगती करत आहे, हा हा खरा चिंतनाचा विषय आहे. आपण जर बघितलं तर आपल्या शरीरामधलं रक्त जर चांगलं असेल तर आपलं काम करण्याची पात्रता चांगली असते, म्हणजे आपल्याला कुठलाही आजार नसतो. तसं जर आपल्या जमिनी किंवा शेतामधलं जर पाणी जर व्यवस्थित जर असेल तर आपल्याला कुठलं आपल्या जमिनीला कुठलाही आजार होणार नाही. त्याचमुळे आम्ही एक मार्केटमध्ये एक प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे जे वॉटर कंडिशनर म्हणून काम करतं. आज जर बघितलं मित्रांनो की क्षारयुक्त पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे. म्हणजे आज गावोगावी नापीक जमीन होत चाललेलं आहे, शेती क्षेत्रामधलं अतिशय मागं आलेलो आहे. जिथे आम्हाला चाळीस टन ऐंशी टन ऊस काढत होतो त्या ठिकाणी वीस वीस पस्तीस पस्तीस टनापर्यंतच आम्ही आज आलेलो आहे. याचं कारण असेल तर क्षारयुक्त पाणी. तर आम्ही जे प्रोडक्ट तयार केलेलं आहे क्षारयुक्त पाण्यासाठी तीन स्टे तीन पद्धतीने काम करतं, इलेक्ट्रोलिसिस, इलेक्ट्रॉनिक विथ इलेक्ट्रोमॅग्नेट. खरं तर जे काही पाण्यामधले क्षार असतात किंवा मायनस आणि प्लस जे मॉलिक्यूल असतात ते कमी करायचं काम करतं, पाण्यामधला पीएच ई सी कमी काम करायचं आणि पाण्यामधला जो काही क्लोराईड असेल, सोडियम असेल, कार्बोनेट असेल, बाय कार्बोनेट असेल, याचं जे काही प्रमाण आहे कमी करतं आणि पाण्यामधले अन्नद्रव्य जे असतात ते ऍक्टिव्ह करून देत असतं. जर बघितलं आम्ही आतापर्यंत तेवीस हजार शेतकऱ्यांना हे वॉटर कंडिशनरचा उपक्रम राबवला आहे आणि नक्कीच शेतीमध्ये एक नाविन्यपूर्ण बदल घडवून आणायचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं ऑर्गेनिक कर्ब म्हणजे जी जमीन कडक होत चाललेली आहे, आपला सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस ढासळत चालला आहे.
आपण काय करतो की न हे बाजारामधले खतान ते खतान, हे फवारणी कर, ती फवारणी कर, आपण दिवसेंदिवस खर्च वाढवला, परंतु मूलभूत आपला दोष काय जमिनीमध्ये, आपला पाया कुठं चुकत आहे या गोष्टीवरती कधीही आपण चिंतन करत नाही. मित्रांनो, ह्याच गोष्टीवरती जर आपण चिंतन केलं, जर आपण असं म्हणलं की आपल्या जमिनीमधलं जर पोत जर व्यवस्थित असेल तर आपली जमीन सुद्धा आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन देणार आहे. याच दृष्टिकोनामधून आमचं जे वॉटर कंडिशनर आहे, हार्ड वॉटर असतं जे सॉफ्ट करतं, म्हणजे तुमच्या पिण्यासाठी. आत्ताच दोन्ही पण डॉक्टर साहेबांनी सांगितलं की गाय लागत नाही. शेतकरी मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो की जर आपलं पाणी जर क्षारयुक्त असेल तर आपली गाय सुद्धा वेळेवर लागत नाही. तिचं वाला जे काही कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, लोह असेल, याची उपलब्धता पाण्यामुळे कमी होते, परिणामी तिचं लागायचं प्रमाण सुद्धा कमी होतं. आणि नक्कीच तुम्ही हे वॉटर कंडिशनर बसवल्यामुळे घरगुती प्रॉब्लेम असतील, शेतीचे प्रॉब्लेम असतील किंवा जे काही आपल्याला शेतामध्ये जे जे प्रॉब्लेम येत आहे, जमीन सफेद होणं, ड्रीप इरिगेशन, जे काही कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, लोह असेल, याची उपलब्धता पाण्यामुळे कमी होते, परिणामी तिचं लागायचं प्रमाण सुद्धा कमी होतं. आणि नक्कीच तुम्ही हे वॉटर कंडिशनर बसवल्यामुळे घरगुती प्रॉब्लेम असतील, शेतीचे प्रॉब्लेम असतील किंवा जे काही आपल्याला शेतामध्ये जे जे प्रॉब्लेम येत आहे, जमीन सफेद होणं, ड्रीप इरिगेशनचा प्रॉब्लेम होणं किंवा घरांमध्ये जो इंडस्ट्रीमध्ये जो प्रॉब्लेम होत आलाय तो नक्कीच सॉल्व्ह होईल. आणि माती परीक्षणाच्या दृष्टिकोनातून थोडक्यात बोलायचं जर ठरलं तर येणाऱ्या कालखंडामध्ये आपण जर एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर काय करतात की आपल्या आजार बघतात, म्हणजे आपली टेस्ट करतात, रक्त चेक करतात, त्याच्यानंतर युरिन चेक करतात किंवा आपल्या जमी जे काही बॉडीमध्ये जे काही पार्ट आहे त्याची वेगवेगळी चाचणी करतात, त्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट करतात. पण आपण असं कधी केलंय का? आपल्या जमिनीमध्ये कधी माती परीक्षण केलंय का? आपल्या जमिनीमधला नायट्रोजन किती आहे, फॉस्फरस किती आहे, पोटॅश किती, हे कधी बघितलं का? आणि त्या अनुषंगाने आपण कधी शाश्वत शेतीचं नियोजन केलं का? आणि जर मित्रांनो आपण जर या गोष्टीचं नियोजन केलं नाही तर अजून आपल्या कित्येक पिढ्या येतील आणि जातील, पण शेती क्षेत्र ह्याच ठिकाणी राहील. म्हणून सांगतो मित्रांनो, आपल्याला नवीन आधुनिक पद्धतीचं जे काही कामकाज करायचं असेल तर साहेबांसारख्या लोकांसोबत किंवा जे काही शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायच्या शोधामध्ये आहे. आपण जर बघितलं मित्रांनो, इस्रायलमध्ये अतिशय कमी पाण्यामध्ये सुद्धा शेती घेतात. कशी घेतात? तर ते ड्रिप इरिगेशन असेल तिथे, किंवा जे काही आपण अतिरिक्त पाणी देतो, तुमच्या भागात आहे का नाही माहिती नाही, पण आमच्या इकडे जर नाशिक भागामध्ये ऊसाच्या क्षेत्रामध्ये रात्री जर मोटर दाबून दिली, म्हणजे मोटरचं बटन दाबून दिलं तर रात्रभर त्याच एक एकराच्या ऊसामध्ये कंटिन्यू पाणी फिरत राहतं आणि ते पाणी तुंबून तुंबून पाण्याचा मातीचा पीएच ईसी बिघडलेला आहे. त्याचमुळे मित्रांनो सांगतो तुम्हाला, शेती क्षेत्रामध्ये जर नवीन काहीतरी बदल घडवायचा असेल आणि नवीन येणाऱ्या कालखंडामध्ये शेतीमध्ये जर काही प्रगती करायची असेल तर आम्हाला नवीन तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने काम करायला पाहिजे. वॉटर कंडिशनरच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर वॉटर कंडिशनरचे अनेक फायदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आपण मगाच डेमॉन्स्ट्रेशन मध्ये अनेक शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारले, आपण त्यांना काही उत्तर दिले आणि त्यातून सर्व सविस्तर सुद्धा माहिती झाले बोलणं, काही पाम्पलेटच्या मार्फतून सुद्धा माहिती झालेली, कार्यक्रम जास्त लांबणीत न पाडता मी एवढं सांगाल की येणाऱ्या कालखंडात हा शेतीचे दिवस आहे, परंतु शेतीमध्ये आपल्याला जे काही चुकीच्या पद्धतीने आपण शेती करत आहे ती आपल्याला टाळायची आहे आणि नवीन तंत्रज्ञानाच्या पद्धतीने आपल्याला कशी शेती करता येईल, कशी ऑर्गॅनिक शेती करता येईल आणि कमी खर्चामध्ये जसं शेती क्षेत्रामधले भरमसाठ जो खर्च वाढलाय तो खर्च कसा कमी करता येईल आणि आधुनिक पद्धतीने कसे उत्पादन वाढ आणि आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये म्हणजे आपलं उत्पादन स्वतः कसं विकता येईल. ज्या दिवशी आमचं पीक म्हणजे जसं मी आम्ही वॉटर कंडिशनर तयार केलं ते वॉटर कंडिशनरची किंमत आम्ही ठरवली. ज्या दिवशी तुम्ही स्वतःचं पीक स्वतःची किंमत स्वतः ठरवशाल म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये ज्यावेळेस पोहोचाल त्यावेळेस नक्की शेती क्षेत्रामध्ये उद्धार होईल. मी आयोजकांनी म्हणजे आदरणीय दादांनी आणि शरद भाऊंनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. मी दोघांचं पण मनपूर्वक अभिनंदन करत धन्यवाद व्यक्त करत. धन्यवाद धन्यवाद.